आळेफाट्यावरील नगर कल्याण महामार्गावर ग्रेप्स हॉटेलवर असलेले नॅशनल हायवेचे 60 ते 70 वर्षापूर्वी अंदाजे जुने वडाचे झाड क्रेनच्या साहाय्याने कापण्यासाठी त्या ठिकाणी मशीनचा देखील वापर करण्यात आला. त्या ठिकाणी क्रेन MH 46 AB 0331 या क्रमांकाच्या क्रेनच्या साहाय्याने वडाचे मोठे झाड, दोन झाडे कापण्यात त्या ठिकाणी सुरू असताना संबंधित फॉरेस्ट वनपाल साळुंके व नॅशनल हायवेचे पेट्रोलिंग करणारे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची परमिशन न घेता झाड पाडण्यात येत असल्याचे त्या ठिकाणी दिसून आले. नगर कल्याण महामार्गावर अशा वारंवार घटना होत असतात. 2 दिवसापूर्वी त्याच ठिकाणावरून 100 मीटर अंतरावर एक वडाचे झाड त्या ठिकाणी पाडण्यात आले होते. त्याबाबत देखील फॉरेस्ट विभागाने काय कारवाई केली याकडे देखील सर्वांचे लक्ष लागले आहे. तालुक्याचे प्रतिनिधी आमदार साहेब शरददादा सोनवणे यांनी देखील संबंधित अधिकाऱ्यांना अशा जर प्रकार होत असतील त्यांवर कठोर कारवाई करावी असे देखील त्या दिवशी आदेश देण्यात आले होते. असा विनापरवाना झाडं कापण्याची परमिशन कोणत्या पद्धतीची न घेता त्या ठिकाणी झाडे पाडण्यात येऊ नये अशी देखील संबंधित फॉरेस्ट विभाग त्या ठिकाणी सांगत असतं. परंतु नागरिक कोणत्या पद्धतीचं या शासनाचं न ऐकता या ठिकाणी अशा पद्धतीने मोठमोठे झाडं त्या ठिकाणी पाडत असतात.
या घटनेबाबत संबंधित वनपाल काय म्हणतायत व नॅशनल हायवे काय म्हणतंय, काय करणार पुढील कारवाई, काय म्हणतात पहा.
अशा वारंवार घटना ज्या या ठिकाणी झाडं पाडण्याच्या होत आहेत, संबंधित विभाग याकडे काय कारवाई करणार, काय कठोर कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गणेश पोटे, JUNNAR PRIME, Alephata.
नमस्कार साहेब, आपल्या या ठिकाणी फॉरेस्टचं काम लागतंय, आपल्याकडे सुविधाची संपूर्ण जबाबदारी आपल्या अंडर आहे. आता या ठिकाणी 2 दिवसापूर्वी 100 मीटर अंतरावर जे झाड कापण्यात आलं त्याची देखील परवानगी नव्हती. आपण त्याचा पंचनामा केलाय, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पेपर केलेत, त्यांच्यावर काही कठोर कारवाई देखील केलेली आहे. परंतु आता राजरोसपणे या ठिकाणी 9 वाजून 10 मिनिटं झाले, या ठिकाणी ग्रेप्स हॉटेलच्या बाजूला हे दोन झाडं कत्तल करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी व्हिजिट दिली आहे. आता काय त्यांना परमिशन दिली आहे की नाही दिली आहे?
परमिशन तर त्यांनी घेतले नाही, पण जर का त्यांचा काय अर्ज वगैरे गेला असेल आणि परवानगी दिलेली नसेल तरी जर का झाड जर धोकेदायक ठरलं असेल तर ते एखाद्या
नाही, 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 आता नंतरची जी गोष्ट तयार होणार ती वेगळी गोष्ट समजा, परंतु आता त्यांच्याकडे परमिशन नाही, आता झाड कापताय, परमिशन नाही, अर्ज गेला असेल तर मग परमिशन नाही होत.
हा. नाही.
समजा मी तुमच्याकडे मागणी अर्ज केला, परमिशन होत नाही.
फॉरेस्ट विभागाने लेखी त्यांच्या परमिशन दिली पाहिजे. फॉरेस्ट विभाग त्या ठिकाणी उभं राहतं, त्या झाडाची काय असेल समजा पाडण्याची क्षमता तेवढंच पाडलं जातं.
हा, पण एखादा अपवादात्मक विषय असला आणि जर का समजा झाडामुळे कोणाचं नुकसान होत असलं, भरपूर वाईट परिस्थिती असली, तर एखाद वेळेस आपण ते हे करू शकतो समजा की त्यांना परमिशन देऊ शकतो. एखाद वेळेस जर कधी झाड जीर्ण असलं आणि त्याच्या परमिशनच नाही, तर आता ज्याप्रमाणे वरिष्ठ आम्हाला सांगणार त्याप्रमाणे आम्ही प्रोटोकॉल फॉलो करणार आणि त्यांच्यानुसार.
आणि आता परमिशनच नाही. तुम्ही आता संबंधित जे कापत होते त्यांना विचारलं परमिशन आहे की नाही, ते काय होते?
वरिष्ठ ते नाही म्हटलेत, ते तर नाही म्हटलेत, पण जसं आम्हाला आता वरिष्ठ समोरचे वरिष्ठ आमचे जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही फॉलो करणार.
आता या ठिकाणी एक झाड तोडून दुसरं झाड तोडलं जातं. काही जण म्हणतात जीर्ण झाड आलंय, जीर्ण झाड आलंय, परंतु या ठिकाणी ताज्या फांद्या पाहिल्या जातात. मोठमोठ्या फांद्या या ठिकाणी 60-70 वर्ष झाड असू शकतं, त्याच्या ताज्या फांद्या या पालवी देखील फुटलेल्या आहे. जीर्ण झाड नव्हतं, परंतु चांगल्या पद्धतीचे झाड या ठिकाणी तोडण्यात आले. असं राजरोजपणे सोडताय, काय कठोर कारवाई वन विभागाकडून होणार का?
नाही, याच्यानंतर आपण सत्य परिस्थितीचा पंचनामा करू. त्याच्यानंतर जे आम्हाला वरिष्ठ सांगतील त्याप्रमाणे आम्ही प्रोसेस करू. जे काही नियमानुसार
म्हणजे वरिष्ठ अधिकारी जे सांगणार त्याच्या पद्धतीने काम
वरिष्ठ अधिकारी जे असतात ते जे आहे परिस्थिती त्याच्यानुसार त्यांना काही दंड वगैरे असेल तो त्यांना द्यावा लागणार.
नाही, कारवाई होणार.
कारवाई होणार, जे दंडात्मक कारवाई आहे ते होणार.
नमस्कार साहेब, आता या ठिकाणी नॅशनल हायवेचं कल्याण महामार्गाचं तुम्ही काम बघताय, काय काम आहे तुमच्याकडे संबंधित?
नमस्कार. हो. आमच्याकडे पेट्रोलिंग आणि एन्क्रोचमेंट आहे.
म्हणजे आता ह्या बाजूला जे काही वर्दळ होती, समजा आता हे या ठिकाणी वडाचं झाड कापले, 9 वाजले जाता ग्रेपच्या समोर हे झाड कापले, हे समजा कापलंय, याचं तुम्ही असं संबंधित विभागाला कळवता की तुम्ही त्याचा रोखता?
हो. आम्ही हे नॅशनल हायवेच्या इकडे नगरच्या ऑफिसला कळवतो.
कळवता.
हां.
आता या झाडाची नोंद आपल्या नॅशनल हायवेला असेल, याची परवानगी काय दिली होती का त्यांना?
हो आहे. नाही, परवानगी कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही.
परवानगी न घेता हे झाड पाडले.
परवानगी.
आता तुमच्या समोर हे झाड आहे, तुम्ही पाहिले, विजिट केली, यंत्रणा तुम्ही काय गोष्टी ताब्यात घेतल्या, फॉरेस्ट विभाग या ठिकाणी आहे, परंतु आता तुम्ही संबंधित विभागाला का तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय कळवलं?
हो. हो, वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही पेट्रोलिंग करत असताना आमच्या निदर्शनात आले की आळेफाटा येथे एक दोन वडाचे झाड तोडण्याचे काम चालू आहे. तर संबंधित जे कोणी तोडत होते त्यांना आम्ही प्रथमतः झाड तोडण्यास मनाई केली. झाड तोडण्याचे काम प्रथमतः थांबवलेले आहे.
आता 2 दिवसापासून इथं 100 मीटर अंतरावर एक झाड तोडलं गेले, त्याची काय तुम्ही पंचनामा करून काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं?
ते झाड अशा पद्धतीने तोडण्यात आलेलं आहे की पेट्रोलिंगचा अंदाज घेऊन लोक कशी झाडं तोडत आहेत.
म्हणजे तुमचा अंदाज घेतात बाबा गाडी कुठे आहे,
हो, गाडी गाडी येथून गेल्याच्या नंतर पाठीमागे तोडायला काम चालू करतात.
आता याच्यावर कठोर कारवाई होणार.
हो, यांच्यावरती आता कठोर कारवाई होणार आहे.